नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर मी पुन्हा घेऊन आली आहे दैनंदिन जीवनात माझ्या मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाची कविता. जर का तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील, बघायच्या असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन दिलं आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच नात्यांवर बोलली, तर आज देवकी आणि यशोदेसारखं नातं म्हणजे आजी. तर चला माझ्या मनाने केलेली आजीवर छोटीशी कविता ऐकूयात. आजी म्हणजे नेमकं काय? आ म्हणजे आत्मा, जी म्हणजे जिव्हाळा. आत्मा आणि जिव्हाळ्यापासून तयार झालेलं नातं म्हणजे आजी. काय असते आजी? दुधाची साय आणि बापाची माय ज्याला म्हणतो ते नातं म्हणजे आजी. आजी म्हणजे नेमकं काय? तर आ म्हणजे आत्मा, जी म्हणजे जिव्हाळा. आत्मा आणि जिव्हाळ्यापासून तयार झालेलं नातं म्हणजे आजी. दुधाची साय आणि बापाची माय ज्याला आपण म्हणतो ते नातं म्हणजे आजी. लहानपणी छान छान गोष्टी सांगणारी व्यक्ती म्हणजे आजी. आपल्याला झोप न आल्यावर छान छान गाणी म्हणून आपल्याला झोपून लावणारी व्यक्ती म्हणजे आजी. लहानपणी छान छान गोष्टी सांगणारी आजी, आपल्याला झोप न लागल्यावर छान छान गाणे म्हणून आपल्याला झोपून लावणारी व्यक्ती म्हणजे आजी. आपल्या घासातून घास भरवणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आजी. आपल्या डोक्यावर प्रेमाने मायेचा हात फिरून भरभरून आशीर्वाद देणारी व्यक्ती म्हणजेच आजी. आपल्या घासातून घास भरवणारी व्यक्ती म्हणजे आजी. आपल्या डोक्यावर मायेचा आणि प्रेमाचा हात ठेवून आपल्याला भरभरून आशीर्वाद देणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आजी. आजी जणू काही कधीतरी यशोदाच बनून जाते. जन्माला तर आई घालते, पण संगोपन ही आजी करत असते. आजी जणू काही यशोदाच बनून जाते. ज्याप्रमाणे देवकीने जन्म दिला आणि यशोदेने पालन केलं, त्याचप्रमाणे जन्माला आई घालते आणि आपलं सर्व संगोपन लहानपणी आजी करत असते. कारण आजी शेवटी आजी असते. आजी घरात असले की घर कसं भरलेलं असते, कारण ती एक आजीच असते जी आपल्याला शुभम करोती कल्याणम शिकवत असते. आजी असली की घर कसं भरलेलं असते, कारण एक आजीच असते जी आपल्याला शुभम करोती कल्याणम शिकवत असते. आजी शेवटी आजी असते. शाळेतून जर का कधी उशीर झाला यायला तर पूर्ण गाव शोधत फिरणारी फक्त आणि फक्त आजीच असते. आपल्या मुलाचं मूल म्हणून, वंशाचा दिवा म्हणून सर्वात जास्त जपणारी ती आजीच असते. शाळेतून जर का कधी उशीर झाला यायला तर सर्व गाव शोधत फिरणारी एकमेव व्यक्ती म्हणजे ती आजी असते. आपल्या मुलाचं मूल आपल्या वंशाचा दिवा म्हणून खूप जपणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आजी असते. आजी शेवटी आजीच असते. काय सांगावं त्या आजीविषयी? आजी म्हणजे नेमकं काय? तर आजीविषयी चार ओळी बोलू इच्छिते. आजीच्या पदरात स्वाभिमानाची ऊब असते. आजीच्या पदरात स्वाभिमानाची ऊब असते. ज्या घरात आजी असते ते घर संस्काराचे भंडार असते.
आजी ही प्रत्येक आजारांवर औषध असते, म्हणून तर तिला आजीबाईचा बटवा म्हणून ती ओळखली जाते. काय असते आजी? तर आजी ही स्वा आजीच्या पदरात स्वाभिमानाची ऊब असते. ज्या घरात आजी राहते ते घर सं संस्काराचे भंडार असते. आजी ही प्रत्येक आजारांवर औषध असते, म्हणून तर आजी ही आजीबाईचा बटवा म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, आजी आणि आईमध्ये फारसा फरक नसतो, तर आजीवर जितकं बोललं तितकं कमीच असेल. मित्रांनो, तुम्हाला माझी मनाने केलेली आजीवर ही छोटीशी कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.